नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
कोकणच्या सुरंगीची राज्यभरात होणार लागवड. दापोली कृषी विद्यापीठात पाच हजार रोपांची तयारी, वन विभागाला मिळणार उत्पन्नाचे साधन. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतरांगाच्या परिसरात असलेल्या घनदाट जंगलात आढळून येणाऱ्या सुरंगी या वनस्पतीची आता राज्यभर लागवड करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. सुरंगीच्या फुलांना असलेली मागणी, त्यातून मिळणारा रोजगार आणि उत्पन्न लक्षात घेऊन वन विभागाने राज्यातील नऊशे वनक्षेत्र सुरंगीची लागवड करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी दापोली येथील बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाला सुरंगीच्या झाडांची रोपे तयार करण्याचे निर्देश राज्य सरकारने दिले होते. त्यानुसार आता विद्यापीठाकडून पाच हजार रोपे तयार करण्यात आली असून आणखी पाच हजार रोपे येत्या काळात तयार केली जाणार आहेत. कलम पद्धतीने तयार झालेल्या या झाडांची राज्यभरातील वनक्षेत्रात लागवड केली जाणार आहे. सुरंगीचे झाड हे तळकोकणातील सदाहरित वनात आढळून येणारं मध्यम आकाराचं झाड असून त्याचे शास्त्रीय नाव मॅमिया सुरिगा असं आहे. मार्च आणि एप्रिल महिन्यात या झाडांना फुलांचा बहर येतो. सुरंगीची फुले ही फुलोऱ्याला न येता ती फांद्यांना येतात. नर आणि मादी अशा वेगळ्या झाडांवर येतात. नर फुलांना सुरंगी तर मादी फुलांना बुरंगा असं म्हटलं जातं. दोन्ही झाडे दिसायला सारखीच असतात. फुलांना चार पांढऱ्या पाकळ्या, दोन संदल आणि बरेच पुंकेसर असतात. सुरंगीच्या फुलांना मनमोहक सुगंध असतो, त्यामुळे या फुलांच्या कळ्यांना बाजारात मोठी मागणी असते. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतरांगांच्या परिसरात असलेल्या घनदाट जंगलात ही वनस्पती आढळून येते. पाचशे ते सातशे रुपये किलोने ही सुरंगीची फुले विकली जातात. सौंदर्य प्रसाधने, आयुर्वेदिक औषधे, सुगंधी तेल, अत्तरे तयार करण्यासाठी या फुलांना मोठी मागणी असते. स्थानिक बाजारपेठेत फुलांची विक्री होतेच, त्याचबरोबर व्यावसायिक उत्पादनांसाठी या फुलांपासून तयार करण्यात आलेल्या पावडरलाही मोठी मागणी असते. कोकणात सुरंगीचे प्रा प्रमाणित कलम आणि झाड नसल्यानं व्यावसायिक कारणांसाठी या वृक्षांची फारशी लागवड होत नव्हती. ग्रामीण भागात काम करणाऱ्या Lupin Human Welfare and Research फाउंडेशनने दोन हजार चौदामध्ये यावर संशोधनाला पहिल्यांदा चालना दिली. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या सहाय्यानं सुरंगीवर संशोधन केलं गेलं. बऱ्याच प्रयत्नानंतर सुरंगीची रोपे तयार करण्यात यश आलं. तेव्हापासून सुरंगीची प्रमाणित रोपे तयार होऊ लागलेली आहेत.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.